राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पीक विम्यामध्ये कंपनी मालामाल, शेतकरी वाऱ्यावर. विमा कंपनीला मिळाले शेतकऱ्यांपेक्षा 17 कोटी रुपये अधिक. अमरावती जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांपेक्षा जास्त नफा आता विमा कंपनीलाच होत असल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी. राज्यात 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात. सीसीआय 150 पेक्षा अधिक केंद्रे सुरू करणार. राज्यामध्ये आता 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात होणार असल्याची माहिती सीसीआयचे अध्यक्ष ललित कुमार गुप्ता यांनी दिली. खरीप 2022 पासूनची सर्व थकीत रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार. पीक विम्यासंदर्भातील राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्यापही तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा कधी मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सरकारच्या माध्यमातून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. अतिवृष्टीमध्ये पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना मदतीचे आश्वासन. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता सरकारच्या माध्यमातून शेती पिकांचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार. पीक नुकसान भरपाईसाठी 16 कोटी रुपयांची गरज. जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी, खरीपातील पिकांचे मोठे नुकसान. सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 16 कोटी रुपयांची गरज असून आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. पाणीच पाणी, हानीच हानी. राज्यामध्ये पावसाचे धुमशान. मराठवाड्यामध्ये 2600 गावांना अतिवृष्टीचा तडाखा. शेती शिवारांचे झाले तलाव. विदर्भामध्ये देखील फटका. कोकणामध्ये संततधार बॅटिंग. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारणीसाठी मिळणार 50% अनुदान. सरकारची योजना, शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत. सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी आता आर्थिक संकटामध्ये सापडला असून शेतकऱ्यांना आता कांद्याच्या दरवाढीची प्रतीक्षा. नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 रुपये. संपूर्ण कर्जमाफी घेतल्याशिवाय आता माघार नाही. 2 तास वाहतूक ठप्प. किनवट या ठिकाणी किसान सभेचे रास्ता रोको आंदोलन. ई पीक पाहणीचा खोळंबा. अनेक दिवसांपासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. कर्जमाफीसाठी समिती स्थापन, योग्य वेळी निर्णय. अजित पवार यांनी पुन्हा दिली माहिती. शेतकऱ्यांच्या आता लवकरच कर्जमाफी होण्याची देखील शक्यता.
विदर्भामध्ये 2 दिवस पावसाचा अंदाज, कोकण घाटमाथ्यावर 5 दिवस पावसाची शक्यता. मागील आठवड्यामध्ये राज्यातील काही भागामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्याचबरोबर आता पुढील 5 दिवसांमध्ये देखील राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पीक विम्याचे 49 कोटी रुपये 4 दिवसांमध्ये होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. गतवर्षी झालेल्या नुकसानीमुळे आधीच शेतकरी आर्थिक संकटामध्ये होता, त्यामध्ये आता यावर्षी देखील पावसाने मोठे नुकसान झाले असल्यामुळे अशावेळी आता शेतकऱ्यांच्या हक्काची भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी पाठपुरावा करण्यामध्ये आला होता. त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांच्या मागणीला यश आले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी आता देण्यामध्ये आली असून आता येत्या 4 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 49 कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार असल्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नाफेड खरेदीसाठी ईपीक नोंद अनिवार्य. राज्यामध्ये कापूस व सोयाबीन हमीभाव खरेदीची प्रक्रिया सुरू होण्याच्या उंबरठ्यावर आहे. मात्र खरेदीसाठी नाफेड व सीसीआयने ई-पीक नोंदणी करणे अनिवार्य केले आहे. अद्याप 93% शेतकऱ्यांनी पिकांची ऑनलाईन नोंद न केल्यामुळे हमीभाव खरेदी, पीक विमा व सरकारी योजनांचा लाभ धोक्यामध्ये येण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांना ई-पीक नोंद करण्याचे आता सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील उपमुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर 10% आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे जे जे आम्हाला करता येईल ते आम्ही मराठा समाजासाठी केलं असून यापुढे देखील आम्ही मराठा समाजासाठी काम करू, अशी प्रतिक्रिया आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिली आहे. विजयाशिवाय मागे हटणार नाही, सरकारने सहकार्य केले, आपण देखील सरकारला सहकार्य करू, शिस्तीमध्ये आंदोलन करा, समाजाचे नाव खाली जाऊ देऊ नका, मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आव्हान. फडणवीसजी 7 दिवसांमध्ये आरक्षण देण्याचे काय झाले? हर्षवर्धन सपकाळ. सत्ता द्या, 7 दिवसामध्ये मराठा आरक्षण देतो असे वल्गना करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणेचे काय झाले? हर्षवर्धन सपकाळ यांचा प्रश्न. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता प्रत्येक जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. पीक विम्याची थकीत 160 कोटी रुपयांची भरपाई वाटप करा, अशी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. विमा कंपन्यांच्या माध्यमातून अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले असून शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याची अत्यंत गरज असल्यामुळे आता लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा होण्याची देखील दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. NCCF नाफेडकडून मिळणार कांद्याचे पैसे. खरेदी होऊन 2 महिने उलटले तरी शेतकऱ्यांना त्यांचे पैसे अद्यापही देण्यामध्ये आले नाहीत. जवळपास 200 कोटी रुपयांवर रकमा थकल्या असल्याची प्राथमिक माहिती आहे. केंद्र सरकारच्या योजनांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. ई-केवायसीची प्रक्रिया संथ गतीने. शिधापत्रिक धारकांना ई-केवायसी करण्याचे वारंवार आवाहन केले जात आहे. रेशनच्या लाभासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य असल्यामुळे आता लाभार्थ्यांना ई-केवायसी करण्याचे वारंवार आवाहन. कांद्याचे भाव पाडणे हे केंद्र सरकारचे षडयंत्र, कांदा संघटनेचे भारत दिघोळे यांचा घणाघात पाहायला मिळत आहे. सरकारच्या धोरणांमुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी. कर्जमाफीसाठी आता समिती स्थापन, योग्य वेळी निर्णय, अशी माहिती अजित पवार यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती गठीत करण्यामध्ये आली असून सरकार शेतकऱ्यांना आता कर्जमाफी देणार आहे. कर्जमाफी योग्य वेळी देण्यामध्ये येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं असलं तरी नेमकी सरकारची योग्य वेळ कधी येणार आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सरकारने कर्जमाफीची तारीख तरी जाहीर करावी अशी देखील मागणी करण्यामध्ये येत आहे, कारण की शेतकऱ्यांना अत्यंत कर्जमाफीची गरज. अपात्र लाडक्या बहिणींनी लाटले 5100 कोटी रुपये, सरकार कारवाई करणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल 26,30,000 अपात्र महिलांना 5100 कोटी रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्याचे धक्कादायक वास्तव्य उघड झाले असून आता अपात्र महिलांची सरकारच्या माध्यमातून चौकशी केली जात असून अपात्र महिलांचा आता हप्ता बंद केला जाणार आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. राज्यामध्ये भरपाई थकीत असलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ना काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये आली असली तरी अद्याप बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे पीक विमा हा नेमका कधी मिळणार असा प्रश्न हा शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत मंजूरच झालेली आणि देय असलेली विमा भरपाई 921 कोटी रुपये असून यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 506 कोटी रुपये जमा झाले असून अजून साधारणतः 415 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे.
मराठा आरक्षणावर कायदेशीर मार्ग काढणार मुख्यमंत्री फडणवीस. तसेच आता ओबीसींचे आरक्षण घटवून मराठ्यांना देता येणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलनावरती चर्चेमधून सर्वसमावेशक निर्णयाचा सरकारचा प्रयत्न असल्यास देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आरक्षणावरती कायदेशीर मार्ग काढण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी आता बैठकीमध्ये दिली आहे. मराठवाड्यावर अस्मानी संकट, लाखो हेक्टरवरील पिकांची माती. सध्या जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी आता संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. शेतकरी हवालदिल झाले असून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील साधारणतः 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी लक्ष लागले असून आता शेतकऱ्यांना जास्त प्रतीक्षा करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांची यादी अपडेट करण्याचे काम सुरू असून आता राज्यातील साधारणतः 96 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. साधारणतः 1900 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अतिवृष्टीचा पुन्हा तडाखा, पिकांचे प्रचंड नुकसान, शेतकरी हवालदिल. अकोला जिल्ह्यातील 4 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, घरांची पडझड, नदी नाल्यांना पूर, शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी पुन्हा अडचणीमध्ये सापडले आहे. लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना 21 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येऊ शकतो. लाडक्या बहिणींना देखील 21 रुपयांच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार घेणार नाही मनोज जरांगे पाटील. मुंबईमध्ये आझाद मैदानावरती मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव जमले असून मनोज जरांगे पाटील उपोषणावरती बसले आहेत. दरम्यान सरकारने कुणबी प्रमाणपत्रासाठी आणि शिंदे समितीसाठी या ठिकाणी मुदतवाढ जाहीर केली असले तरी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघार नसल्याचे मनोज जरांगे यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची 70 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4401 रुपये आणि सरासरी 4325 रुपयांचा दर या ठिकाणी मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पुढील हंगामामध्ये सोयाबीनचे दर कसे राहतील असा शेतकऱ्यांना प्रश्न आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांची यादी जाहीर करण्याचे काम या ठिकाणी सुरू असून आता लवकरच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता.
शेतकऱ्यांना सरकारकडून कडबाकुट्टी मशीनवरती मिळणार 50% अनुदान. राज्य सरकारने शेतकरी व पशुपालकांसाठी कडबाकुट्टी मशीन योजना या ठिकाणी सुरू केली असून या माध्यमातून आता शेतकऱ्यांना कडबाकुट्टी खरेदी करण्यासाठी 50% पर्यंत अनुदान मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणती आणि कसली महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.